हा खूप मोठा आहे झालाय बघा कसं मस्त. दाखव इकडे, दाखव जवळ. किती फाटे फुटले त्याला. हे कोवळे असतात ना ते पण आपण घेऊ भाजीसाठी. इथून कापू त्याला.
ओय पिल्लू एकच आहे.
मोठा केलाय, बस होती. आज खूप दिवसांनी मी आलेली आहे बहिणीकडे. तर त्यांच्या शेतामध्ये, शेतामध्ये नाही, राबामध्ये त्यांनी खुरासणी पेरलेली आहे आणि दुसऱ्याही काही भाज्या आहेत, तर त्या आज आपण घेऊन येऊ. तर चला दाखवते खुरासणीचा पाला. इथे देठ पण आहेत बघा, त्यातले पण आपल्याला काढायचे है ना. जास्त हे झाले, एकदम जाड झाले जास्त. आणि फुलं पण आपल्याला न्यायची आहेत संध्याकाळी. इकडे आल्यानंतर ना भरपूर भाज्या आणि फुलं घेऊन जायला भेटतात. तसंच मी जेव्हा माहेरी जाते कुंभारशिवला तेव्हा पण घेऊन जात असते. तर तसंच इथे पण आली का इथून पण बऱ्याच साऱ्या भाज्या घेऊन जात असते. तर चला बघूया आज आपल्याला कोणत्या भाज्या भेटतात. आणि आमची आरू आहे मस्ती करायला. चला. हां, दिंड्याची आपल्याला भाजीच नाही खायला भेटली. झालं असतील, वजलं असतील ते, आता फुलं आली त्यांना.
वजन फुलं आलं.
हे बघा, ह्याची पण आम्हाला भाजी करता करता राहिली, पण आता फुलं आली.
कशी काय भाजी करतात?
बघा,
पालाचं कसं भाजी?
पानांची नाही, त्याच्या बोखांची करतात.
मावशी कशाची?
दिंडे.
हा बघ मावशी कशी
चला आपली भाजी आली. जाड झाले का ग? हा ना, हे बघा खुरासणी.
भाजी होती.
इथूनच आपण ना मागच्या वेळेस ना इथून नाही, त्या तिकडनं चवळीचे बोक घेतलेले राबामधून.
चवलीचं बघ
राब म्हणजेच माल असतो. हे बघा आहेत कोवळा, घे तोडू आता. पक्ष्यांचा आवाज. किडी नसतात ना ग?
मम्मी
नुसतं कोवळा आहे. खुरासणीचा पाला.
मच्छर आहे.
मच्छर आहेतच गवतामध्ये, मच्छर असतातच. मोर ओरडतात बघ, है ना. सकाळी मोर असतात भरपूर. आज लवकर लेट उठली, 6:30 वाजता.
मावशी बाजारला जायचे?
मस्त आवाज येतो यांच्या जंगलामध्ये मोरांचा.
बंद करत आहे.
मग
हे बघा, एवढी भाजी भेटली आपल्याला. कसं होईल आहे अजून, पण आपण थोडीच काढली, आपल्याला जेवढी लागेल तेवढी. कोवळी आहे अजून. हे बघा छान बघा. आणि अजून दुसऱ्या पण भाज्या आहेत, जे देठ आता आपण बघितले ते काढायचे आहेत आपल्याला, आणि थोडीशी फुलं घ्यायची आहेत.
माझ्याकडे
चला आता देठ काढू. बस झाले इथे.
झालं किती
लहान आहेत हे बघा, घराजवळ पण आहेत आणि इथे पण झाले. हे कीड लागली कशी, हा तर पूर्ण खराब आहे.
खराब असेल तर काढून टाक.
भाजी घेऊ ना त्याला, पानं आहेत ना.
हा पाला घेऊ इकडे आणखी
हे बघ असे कीड लागते.
पाला घेऊ.
यावेळेसच देठ खायला होतात, अजून थोड्या दिवसांनी अशी कीड लागेल त्यांना. हे बघा पूर्ण कीडच चालत, हे पूर्ण खराब झालाय. हे बघ 3 काढले इथे, बाकीचे घराजवळ काढू.
अरे ये त्याची पण जाऊ नको.
बाबू चल, आपल्याला ना तो 13 पण पाहिजे होता अगं.
बाय.
आपण जे मोठे आहेत ना तेच काढून घेतो. असं झालं.
मावशी, बाय. मावशी.
मच्छर चावतात ना ते वेगळं. तो नाही, तो छोटा आहे. हा पण इथे पण आहे ना. हा
करून शकते, दाबून शकते.
हा बघ.
जरा या कसा काय चांगला असेल तर काढून.
कसा आहे? चांगला आहे का?
आहे ना चांगले.
हे बघ, हे पण मस्त आहे, हे पण काय. हे बघ. हे बघ.
हा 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 खूप मोठा आहे झालाय बघा कसं मस्त. दाखव इकडे, दाखव जवळ. किती फाटे फुटलेत त्याला. हे कोवळे असतात ना ते पण आपण घेऊ भाजीसाठी. इथून कापू त्याला.
ओय पिल्लू एकच आहे.
असं मोठं केलंय. बस होतील. निवडून जे झालेत, आपण खुरासणीचा पाळा आणला आणि हे आपण निवडून जे जाड होते ते देठ काढलेत आणि बाकीचे इकडे आहेत, हे बारीक आहेत म्हणून आपण निवडून घेतलेले आहे जे जाड होते ते. पण अगं यातलं पण ना तो हे झालेत ना जाड, त्यातलं काढ बाजूला पण लावलं तरी होतील ना गं आता, नाही होणार.
हम्म.
फुलं पण तोडायची आहेत अजून आपल्याला. चला साफ करू. ही करायची नाही करायची, ही आता डायरेक्ट पिशवीत भरू.
तुला नंतर थोडीशी पडल तर पडल नाही तर.
हा फुलं ना
बघ. ओय, आतमध्ये कसं काय गेले?
अगं ते आतमध्येच होती. इकडच्या ह्याच्यावर आहे, इकडच्या ह्याच्यावर आहे.
हे बघ कशी. हा इकडं
ही पुरत हिला पुरत ही
तू घाबरली मग ते याच्यावर किडी असतात ना ह्याच्यावर.
कशावर नाही, आमच्या ह्याच्यात मला आजपर्यंत नाही दिसलेली.
हे अशा काढू का ग छोटे?
हम्म.
असे बंद झाल्यावर काढायचे ना.
हो पकड, हे पकडून ठेव, अशा पकडून ठेव ते धर.
अख्ख्या परत उचलायला लावशील मेहनत.
हे बघा एवढ्या कळ्या भेटल्या आपल्याला. मच्छर पण चावलेत तेवढे. हे बघा कशी मोठी वायरिंगच झाली. इथे पण एक दोन चावले, दोन ना. हे बघ ना हातावर किती बिलं.
अरे जाणं.
बस.